नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. ज्या लोकांना पाइल्स म्हणजे मूळव्याधचा त्रास आहे किंवा फिशरचा त्रास आहे आणि हे सगळे त्रास बद्धकोष्ठतेमुळेच होतात, तर बद्धकोष्ठतेचाही त्रास आहे, कॉन्स्टिपेशन ज्याला आम्ही म्हणतो, तर या पाइल्स आणि फिशरसाठी एक आपल्या आहारामध्ये रामबाण उपाय उपलब्ध आहे, जे तुम्ही रोज तुमच्या आहारामध्ये ज्याचा समावेश केला तर तुम्हाला कधीही ट्रीटमेंटची गरज पडणार नाही, याचा त्रास होणार नाही. त्यापैकी किती लोकांनी हे कंदमूळ खाल्लंय, बघितलंय मला माहीत नाही, पण तुम्ही कुठल्याही बाजारात गेला तर सहज तुम्हाला हे मिळेल. याला म्हणतात सुरण या कंदमुळाला, आणि या सुरणाची एक चविष्ट भाजी बनवता येते. तर या सुरणामध्ये फायबरचं म्हणजे चोथ्याचं प्रमाण हे खूप जास्त असतं आणि याच्यात असे काही नैसर्गिक गुणधर्म आहेत ज्याच्यामुळे मूळव्याध म्हणजे पाइल्स आणि फिशर हा बरा होतो. सुरणामध्ये यासोबतच vitamin A, B six, C हे विटॅमिन्सही आहेत आणि कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम आणि ओमेगा थ्री जे मेंदूसाठी खूप महत्त्वाचं असतं, स्मरणशक्तीसाठी खूप महत्त्वाचं असतं, याचंही प्रमाण खूप जास्त आहे. पाइल्स, फिशर्स, मूळव्याध या लोकांनी तर हे खावंच. अजून कुठल्या त्रासामध्ये सुरण हे पाइल्स म्हणजे मूळव्याध आणि फिशरसाठी तर मी सांगितलं, पण इतरही काही आजारांमध्ये त्रासामध्ये सुरण हे कंदमूळ अत्यंत गुणकारी ठरू शकतं. तर त्याच्यामध्ये ज्यांना कोणाला पचनाचा त्रास आहे, पोटाचा त्रास आहे, अशा सगळ्यांच्या आहारामध्ये सुरण हे असलं पाहिजे. जे लोक वजन कमी करण्याचा प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी सुरणाची भाजी ही अगदी अमृता समान आहे. मधुमेही, डायबिटिक्स ज्यांना साखर कमी करण्याची गरज असते, तर सुरणामुळे नैसर्गिकरित्या रक्तातील साखर कमी होते, म्हणून जे मधुमेही आहेत त्यांनी आठवड्यातून दोन तीन वेळा तरी आहारामध्ये तुम्ही याचा म्हणजे भाजी करू शकता, सलाडमध्ये याचा समावेश करू शकता. कोलेस्ट्रॉल ज्यांचं जास्त आहे हृदयरोगामुळे किंवा हृदयरोग आहे ज्यांना, अशांनीही सुरण खाण्यास हरकत नाही. तर अत्यंत असं अमृता समान गुणकारी फळ हे तुमच्या आहारामध्ये तुम्ही अधूनमधून याचा नक्की समावेश करा. धन्यवाद.